तपोवन जिल्हा नाशिक येथे साधुग्रामसाठी एक हजार आठशे पंचवीस झाडं तोडण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. हा निर्णय जो आहे तो चुकीचा आहे. साधुग्रामसाठी पर्यायी जागा निवडण्याचं काम शासनानं केलं पाहिजे. कुणाचं तरी टेंडरसाठी हात मलिदा मिळावा. त्याचबरोबर ती ही जी झाडं तोडण्याचा जो उद्देश आहे तो उद्देश भविष्यात ही झाडं तोडली तर त्यानंतर जी रिकामी होणारी जागा आहे ती कुठल्या तरी एखाद्या बिल्डरला द्यायची किंवा एखाद्या अदानीसारख्या उद्योग समूहाला द्यायचा, हा घाट महाराष्ट्र शासनाने घातलेला आहे. त्यामुळे शासनाचा या ठिकाणी निषेध आहे. माननीय हरित न्यायालयाचा आम्ही सन्मान राखतो. त्यांनी पंधरा जानेवारीपर्यंत मुदत दिलेली आहे, तोपर्यंत झाडं तोडली जाणार नाहीत. मात्र यापुढे जरी झाडं तोडण्याचा प्रयत्न केला तरी समस्त सातारावासीय निसर्ग पर्यावरण प्रेमी याचा निषेध म्हणून आज साखळी आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी सातारा जिल्ह्यात सर्व पर्यावरणवादी कार्यकर्ते एकत्र आले आहेत. भविष्यात याविषयी शासनाने योग्य तो निर्णय जर घेतला नाही तर उच्च न्यायालयात जनहित याचिका सातारकरांच्या वतीने दाखल करण्यात येईल.
दर बारा वर्षानं तपोवन नाशिक या ठिकाणी कुंभमेळ्याचं खरं तर आयोजन केलं जातं. हे आयोजन होत असताना महाराष्ट्रातील सगळी जनता आनंदात उत्साहात असते, पण या वेळेच्या या कुंभमेळ्याला गालबोट लागलेलं आहे. कारण या ठिकाणी प्रभू श्रीराम आणि मा सीता यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमधली अनेक शेकडो वर्षाची झाडं, शेकडो झाडं ही तोडण्याचं काम ह्या सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे. हे खरं तर निषेधार्ह आहे. ही झाडं तोडण्याची काही आवश्यकता नव्हती. तिथं टेम्पररी व्यवस्था करून हा कुंभमेळा अत्यंत यशस्वी पद्धतीने करता आला असता, परंतु सरकारला असं न करता त्याच्या मागं काहीतरी षडयंत्र करून ती जागा तिथली बळकावण्याचा प्रय प्रयत्नात आहे का, असं सर्व पर्यावरणवादी महाराष्ट्रातील जनतेला वाटत आहे. आणि त्या पद्धतीनं सरकारची जी भूमिका आहे त्याचा आम्ही सर्व पर्यावरणवादी साताऱ्यातली निषेध करत आहोत.
नाशिकमध्ये कुंभमेळ्यासाठी तपोवन येथील झाडांची अक्षरशः निर्घृण हत्या करण्यात येत आहे. तोडत नाही येते, हत्या करतायत आणि हे निषेधार्थ आहे. आज एक झाड लावायला आणि एक झाड जगवायला किती कष्ट घ्यावे लागतात. तुम्ही ग्लोबल वॉर्मिंगच्या बाबतीत लोकांना ज्ञानाचं दूध पाजताय आणि तुम्ही स्वतःहूनच ही झाडं तोडता तोडत आहात. हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. अशा वेळी तुम्हाला ही झाडं न तोडता सुद्धा तुम्हाला तिथं कुंभमेळा आपण सगळे साजरा करू शकतो, सगळे व्यवस्थित पार पडू शकतो. सरकारनं या सर्व संघटनेचा विचार करून तपोवनमधील झाडं जी काही कत्तल करा करण्यात येणार आहेत ती थांबवावी. आमच्या विनंतीचा त्यांनी मान राखावा. ते काय आमच्यासाठी चाललेलं नाहीये. आज झाडं लावा, झाडं जगवायचे, तुम्ही कोट्यावधी रुपये खर्च करत असाल, तुम्ही पाच हजार कोटीचा उद्देश गाठला म्हणून तुम्ही मिरवत असता. अशा सगळी करताय म्हणजे दुटप्पी भूमिका नको. एक तर झाडं तोडा नाही तर झाडं लावा, असा असा कुठला एक झाडं लावलीच पाहिजेत हे आता आपल्याला काळाची गरज आहे. आणि अशा वेळी झाडं तोडणे हे निषेधार्थ आहे. त्यामुळं आमचं सरकारला विनंती आहे की तुम्ही तपोवनातली झाडं न तोडता कुंभमेळा कुंभमेळ्याचं आयोजन करावं आणि तो साजरा करावा.
प्रथमतः मी तपोवनातील वटवृक्ष झाडाची तोडायचे कार्यक्रम चाललेला आहे त्या बाबतीत राज्य सरकार आणि प्रशासनाचा निषेध करतो आणि आमच्या सामाजिक संघटनेचा पूर्णपणे निषेध आहे. राज्य सरकार या बाबतीत कोट्यावधी रुपये प्रत्येक वर्षी खर्च करते आणि तपोवनातील अनेक वर्षाची जी झाडं आहेत ती सहजासहजी तोडते, कोणत्याही प्रकारची परवानगी त्यांनी घेतलेली नाहीये. मग अशा प्रकारे जर सरकारच अशा पद्धतीने जर कामकाज करत असेल तर सर्वसामान्य जनतेवर या बाबतीत कोणता दबाव राहणार आहे? सरकारनं या बाबतीत निश्चितच गांभीर्याने आतापर्यंत जवळपास त्यांनी बाराशे झाडं तोडलेली आहेत आणि या बाबतीत संबंधित प्रशासनावर प्रशासनामार्फत योग्य तो गुन्हा दाखल होणं अपेक्षित आहे आणि अशी वृक्ष तोडणं हे या राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या वटवृक्ष झाडं रक्षेच्या कायद्याचा तरतूद आहे. तर मी प्रथमतः या बाबतीत शासनाला पुन्हा आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने विनंती करू इच्छितो की त्यांनी त्या ठिकाणी जो बी प्लॅन कुंभमेळ्याचा बनवलेला आहे तो प्लॅन त्या झाडांना गृहीत धरून बनवावा व त्यामध्ये कोणत्याही प्रकारची यापुढे वृक्ष तोड करण्यात येऊ नये आणि जर तशी झाली तर पूर्ण राज्यभर वेगळ्या पद्धतीनं आंदोलन छेडावं लागेल आणि झाडं तोडणाराच आहे आणि सर ज्या सरकारनं या बाबतीत केलेलं आहे त्यांना निश्चितच या बाबतीत जनता निश्चितच धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.